नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमचं स्वागत करत आहे पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असे आणि महाराष्ट्रातील नंबर 1 असे TikkarMarathi या चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी शॉर्टकट ट्रिक घेऊन आली आहे, ते म्हणजे त्रिकोणांची संख्या मोजणे. तुम्हाला खूप कधी कधी अवघड वाटतं त्रिकोणांची संख्या कशी मोजावी, त्याच्यामध्ये सुद्धा खूप जास्त टाइप्स आहेत, त्यामुळे मी हा भाग 1 म्हणून घेऊन आला आहे. तर त्रिकोणाची संख्या मोजण्यामधला भाग 1 आहे, असेच वेगळे वेगळे पार्ट्स येतील, त्याच्यामध्ये काही सोपे आणि काही डिफिकल्ट पद्धतींचे डायग्राम असतील. ठीक आहे, तर आपण पहिलं बघूयात आपण त्रिकोणांची संख्या मोजणे. पहिली अगदी सोपी, जी नेहमी परीक्षेला येते. किती त्रिकोण आहेत आपण कसं करतो, 1 2 3 नंबर देतो आणि 1 अधिक 2 अधिक 3 यांची बेरीज करतो. एकूण किती त्रिकोण असतील, मग संख्या 6 असेल, बरोबर आहे. त्याचप्रमाणे पुढचं बघू, पुढे पुन्हा नंबर द्या 1 2 3 4 आणि काय करा त्यांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर किती, 10, बरोबर आहे. किती झाले टोटल, 10 झाले. पुढचं 1 2 3 4 5, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 किती होतात, 15. मग ह्यांच्या सगळ्यांची त्रिकोणांची बेरीज किती असेल, तर त्रिकोणांची संख्या असणार आहे 15, बरोबर. पुढचं बघूयात, पुढचं त्रिकोण आहे. आता ह्या त्रिकोणामध्ये कसं करायचं, 1 2 3 1 2 3 आणि काय करायची, 1 अधिक 2 अधिक 3 आणि खालचा त्रिकोण 1 अधिक 2 अधिक 3 यांचे किती 6, यांचे किती 6, दोघांची बेरीज करा. एकूण त्रिकोणांची संख्या काय असेल इथे, तर एकूण त्रिकोणांची संख्या असेल 12, बरोबर आहे. वरचे 6 आणि खालचे 6. पुन्हा पुढचा प्रश्न त्याच प्रकारचा आहे, 1 2 3 4 5 आणि 6. पुन्हा 1 2 3 4 5 आणि 6, बरोबर. यांची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 बरोबर किती होतात, 21. मग या 21 ला गुणिले 2 करा, 42. या प्रकारे सुद्धा जमतं, किंवा पुन्हा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, मग यांची मांडणी करा, मग हे पण 21 हे पण 21, 21 अधिक 21 42. ठीक आहे, तर हे असं दोनदा लिहिण्यापेक्षा पहिल्याची बेरीज करा, गुणिले 2 करा, जे उत्तर येतं तेवढे काय असतं, त्रिकोणांची संख्या असते, बरोबर आहे. पुढचा त्रिकोण बघूयात मग आपण. पुढे त्रिकोण आहे, तर ह्याच्यामध्ये कसं मोजायचं, 1 2 3 आणि हे काय 1 आणि 2, बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 1 अधिक 2, म्हणजे पहिले हे घेतलं मी, त्यानंतर हे घेतले, किती झाले 6 अधिक 3 बरोबर 9 वजा 1. वजा 1 का? हा जो 1 घेतलेला आहे तो या त्रिकोणात पण मोजलाय मी आणि या त्रिकोणात पण मोजलाय, म्हणून टोटल त्रिकोणांची संख्या इथे किती होतील तर टोटल होतील 8. फक्त लक्षात ठेवायचं, वजा 1 करायला कधी विसरायचं नाही, नाहीतर उत्तराचा 1 मार्क उगाचा जातो. ठीक आहे, पुढचं बघूयात. पुढे त्याच प्रकारे आहे 1 2 3 आणि हे 1 आणि हे 2 यांची बेरीज करा. 1 अधिक 2 अधिक 1 अधिक 2 अधिक 3 किती झाले? 3 अधिक 6 9 वजा 1. वजा 1 का? हा 1 इकडे पण येतोय आणि हा 1 इथे सुद्धा येतोय. मग पुन्हा एकदा त्रिकोणांची संख्या किती झाली तर त्रिकोणांची संख्या झाली माझी 8, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता त्रिकोणांची संख्या मोजण्याचा भाग 1. याच प्रकारचे भाग येत राहतील ज्याच्यामध्ये त्रिकोणांचे काही वेगळे वेगळे टाइप्स असतील. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण जवळजवळ 2 टाइप बघितले. एक म्हणजे नॉर्मल त्रिकोण ज्याच्यामध्ये कुठेही त्रिकोणात त्रिकोण नव्हता, आणि दुसरा टाइप होता ज्याच्यामध्ये त्रिकोणात आणि त्रिकोण असतील तर कसं वजाबाकी करून करायचं त्या प्रकारचा. तर याच्यानंतरचे येणारे अजून थोडेसे असतील डिफिकल्ट लेवलचे आणि पुढचे, त्यामुळे तुम्हाला ते समजतील की जरी तो त्या प्रकारचा त्रिकोण आला परीक्षेत तरी घाबरून जायचं काही कारण नाही. तर जर तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा, शेअर करा व्हिडिओजला, सबस्क्राईब करा चॅनलला, नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे आपले व्हिडिओ जेव्हाही येतील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, मी इथे हा व्हिडिओ संपवते. धन्यवाद आणि जय हिंद.